अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गणेश चतुर्थी, तर गणपती बाप्पांचं आगमन उद्या होणार आहे. तर आज हरतालिकेचं व्रत होतं आणि ऑलमोस्ट सगळ्या महिलांनी केलं असेलच. तर आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी, आपलं सौभाग्य बळकट व्हावं, सौभाग्यावर कोणतंही संकट दुःख येऊ नये, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, याच्यासाठी आपण हे व्रत केलेलं आहे. आणि आपण जी पूजा केली आहे त्यामध्ये सुद्धा आपण प्रार्थना हीच केलेली आहे. त्याच्यानंतर ज्या कुमारिका आहेत त्यांनी त्यांना चांगला जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत केलेलं आहे. तर ही जी काही पूजा आपण आज मांडलेली आहे ती पूजा किंवा तो उपवास आपल्याला आज सोडायला जमत नाही किंवा आज ती पूजा उचलायला पण चालत नाही. ते पूजा जे आहे ती उद्या म्हणजे उद्या उचलायची असते किंवा उद्या त्या पूजेचं विसर्जन आपल्याला करायचं असतं आणि उपवाससुद्धा आपल्याला उद्या सोडायचा असतो. तर हरतालिकेच्या पूजेचं विसर्जन कसं करायचं त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सोपं आहे, जास्त त्याला काही करायची गरज नसते. 5-10 मिनिटामध्ये आपली ही ती उत्तर पूजा आपली होऊन जाते. तर काय करायचं आहे बघा, आपण जे काही पूजा मांडलेली आहे, शिवलिंग काढलेलं आहे, आपण जे काही रेतीची किंवा वाळूची आपण जी शिवपिंड तयार केलेली आहे, त्याच्यानंतर सखी पार्वतीची आपण मूर्ती तिथे ठेवलेली आहे, कोणी वाळूची सुद्धा काढून त्याची पूजा करत असतात. आपण जशी जी काही पूजा केलेली आहे त्या पूजेचं विसर्जन कसं करायचं किंवा उत्तर पूजा कशी करायची, तर बघा आता आपण सकाळी जेव्हा उठतो, आपण लवकर उठायचं, आपलं स्वतःचं आंघोळ वगैरे करून घ्यायची, त्याच्यानंतर आपली जी काही देवपूजा आहे ती पण करून घ्यायची, म्हणजे आपले सकाळचे जे काम आहे ते उरकून घ्यायचे आणि लवकर ही पूजा करून घ्यायची, म्हणजे खूप उशिरा पण नाही करायची, कारण आपल्याला नंतर गणपती बाप्पांची सुद्धा तयारी करायची आहे त्यांच्या स्वागताची. त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्या पूजेपसाला दिवा जो आहे तो लावायचा, अगरबत्ती लावायची आणि शिवलिंगावर भस्म अर्पण करायचं, त्यांना प्रार्थना करायची, सखी पार्वतीला हळदी कुंकू लावायचं. म्हणजे जे काही पूजेमध्ये आपण साहित्य ठेवलेलं आहे त्या पूर्ण पूजेला आपण हळदी कुंकू भस्म अक्षदा व्हायच्या आहेत, थोड्याशा अक्षदा हातात घ्यायच्या. त्याच्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे, तर ती मंत्र म्हणून त्या पूर्ण अक्षदा त्या पूजेवर आपल्याला टाकायच्या आहेत. तर मंत्र काय आहे, या तू देवगणाः सर्व पूजाय मदाय पार्थिवा इष्टकामा सिद्धर्थे पुनरागमना यच. हा मंत्र म्हणायचा हातात अक्षदा घेऊन आणि ते पूर्ण अक्षदा आहे त्या पूजेवर आपल्याला टाकायच्या आहेत. तर पूजेवर टाकल्यानंतर आपल्याला धूप दाखवायची, दीप दाखवायची आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून हे पूजेमध्ये काही चुकलं असेल, काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, कारण आपण माणूस आहे आणि माणसाकडून चुका हे होतच असतात. कारण आपल्या पूजेमध्ये, कारण पूजा खूप असते आणि थोडीफार आपल्याकडून गोंधळ घाई गडबड होतच असते, त्याच्यामुळं आपण आपली क्षमा प्रार्थना पण नक्की मागायची, त्यांना क्षमा मागायची पूजेची. आणि त्यात क्षमा मागायची. त्याच्यानंतर जी पूजा आहे ती पूजा पूर्ण उचलून घ्यायची. आता जे काही आपण पानं किंवा झाडाचे याचे पानं ठेवलेले आहेत ते पूर्ण ते उचलायचे. त्याच्यानंतर जे सुपाऱ्या, जे काही ओटीचं सुपाऱ्या वगैरे ठेवलेल्या आहेत ते विसर्जन करायच्या. माता पार्वतीची आपण ओटी भरलेली आहे ते ओटीचं सामान तुम्ही स्वतः यूज करू शकता. त्याच्यानंतर जी काही रेती आहे ती पण तुम्ही निर्माल्यामध्येच टाकायची. म्हणजे तुमच्या जवळपास कुठे नदी तळं वगैरे असेल तिथे ती विसर्जन करून द्यायची. सगळे निर्माल्यामधलं जे काही सामान आहे ते पूर्ण निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. जे घरी यूज करता येतं ते यूज करायचं. दही आणि भाताचा नैवेद्य त्यांना दाखवायचा किंवा तुम्ही घरामध्ये जे काही स्वयंपाक केलेला आहे, आपण जे उपवास सोडायसाठी स्वयंपाक केलेला आहे तो स्वयंपाकाचा नैवेद्य ते पूजेला दाखवायचा. त्याच्यानंतर स्वयंपाक दाखवल्यावर आपण स्वतः उपवास सोडून घ्यायचा. पूर्ण पूजा ती नंतर उचलायची. जे काही निर्माल्यामधलं सामान आहे वगैरे ते टाकायचं, ते टाकून द्यायचं. आपल्याला जे यूज करता येतं घरी ते यूज करायचं. माता पार्वतीची आपण ओटी भरलेली आहे ते पण ओटीचं सामान आपण घरामध्ये स्वतः तुम्ही यूज करू शकता. खूप सोपं आहे. पण सकाळी 7-8 वाजता तुम्ही ही पूजा उत्तर पूजा करून पूजा पूर्ण तुमची उचलून घेऊ शकता. जास्त काही करायची गरज नसते. तर I hope कळाला असेल तुम्हाला की पूजा कशी उचलायची, उत्तर पूजा कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.